डम्पिंग विरोधी संघर्ष समितीच्या एक दिवसीय उपोषणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित माझे मित्र प्रकाशजी पाटील, आमदार शांतारामजी मोरे, दयानंद सोनगे, कुंदन पाटील, सचिन पाटील, श्रीकांत गायकर, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, खास करून निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित असलेले तहसीलदार कोल्हे, मंचावरचे सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सगळे उपस्थित बंधू आणि भगिनी, सगळ्यात आधी मला एक सूचना करायची आहे. कोणाला मान्य असेल नसेल, पण मला असं वाटतं की ह्या मंचावर आल्यानंतर माझा भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा आहे, माझा शिवसेनेचा पाठिंबा आहे, माझा काँग्रेसचा पाठिंबा आहे, माझा मनसेचा पाठिंबा आहे, असं न करता कुठला पक्ष राहिला का नाही तो बोलतील आमचं नाव नाही घेतलं, राष्ट्रवादी, असं न करता हा लढा फक्त आणि फक्त भूमिपुत्रांचा आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला लढायचा आहे. आमचा हा असता तर असं झालं असतं, तुमचा तो असता तर असं झालं असतं, हे राजकारण इकडे करण्याचं काही कारण नाही. आपल्यासमोर मोठं उदाहरण आहे, भूमिपुत्रांच्या ताकदीचा अंदाज आपल्याला आलेला आहे. सव्वीस जून दोन हजार पंधराला लोकसभेमध्ये पहिल्यांदा मी नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावं अशा प्रकारची मागणी केली आणि त्याच्यासाठी सात जुलै दोन हजार एकवीसला भूमिपुत्रांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाची ताकद इतकी होती की आपल्या सगळ्यांच्या आदरणीय असलेले बाळासाहेब ठाकरे यांचं नाव बदलून भूमिपुत्रांचे नेते दिबा पाटलांचं नाव नवी मुंबईला देण्याची भूमिका ही राज्य सरकारला घ्यावी लागली. ही ताकद भूमिपुत्रांची आहे, ही कुठल्या पक्षाची ताकद नाही आहे. पक्षाची ताकद घेऊन तुम्ही आलो तर प्रत्येकाला असं वाटेल की मला क्रेडिट मिळते का, मग मी का पुढे जावं. ह्या सगळ्यातनं आपण बाहेर पडून हे आंदोलन केलं पाहिजे अशी माझी सूचना आहे. आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की उद्धव साहेब असतं तर एक दिवसात घालवून टाकलं असतं. आता असते तर हे झालं नसतं, मला काही टीका करायची नाही, असते तर झालं नसतं.
म्हणजे आपण याच्यातनं आता राजकारण करणार आहोत का? तर ते करायचं नाही आपल्याला. समोर बसलेली माणसं ही याच्यासाठी आलेत की आज ह्या पंधरा गावांना या ठिकाणी त्रास होत असेल, पण ह्या पंधरा गावचं आंदोलन हे राहता कामा नये. हे आंदोलन पूर्ण भिवंडी तालुक्याचं आणि परिसराचं झालं पाहिजे, एवढी ताकद यांच्या पाठीमागे आपण लावली पाहिजे. कारण दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला लागायचं, भिवंडीचे लोक सगळे भूमिपुत्र गेले होते. त्याच्यामध्ये फक्त आगरी नव्हते, त्यामध्ये कुणबी होते, तेली होते, माळी होते, साली होते, भंडारी होते, सगळ्या समाजाचे लोक, मराठा होते, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. याला आता आपण पक्षाची झालर दिली तर उद्या सांगणार की अमुकच माणूस पुढे जातो, आपण कशाला जायचं. हे सगळी वस्त्र बाजूला ठेवा आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची भाषणं पण करू नका. हे आंदोलन फक्त आणि फक्त भूमिपुत्रांचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, येणारा जो कचरा आहे हा कुठून येतो हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आता दोन भगिनी आमच्या बसल्या असतील, जावा जावे असतील, दोन खोप असतील, जरा कचरा ढकलला तर भांडण करतो की नाही करत? होतंय ना की नाही? एकाच घरात दोन खोप असले, इकडला कचरा तिकडे झाला तरी आपण भांडतो, जावा असल्या तरी. आणि घर बांधल्यानंतर भावाच्या कौलांचं पाणी आपल्या जागेत आपण पडू देत नाही, अशा प्रकारचे आपण भूमिपुत्र आहोत. मग ठाण्याचा कचरा पडला पाहिजे का आपल्याकडे? हीच भूमिका घ्यायची. खऱ्या अर्थाने ठाणे महापालिकेची ही जबाबदारी होती, घनकचरा व्यवस्थापन झालं पाहिजे, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत, याच्यामध्ये काही दुमत नाही, पण तुमच्या घरात करा, तुमचा कचरा आमच्या घरात नाही पाहिजे, ही भूमिका आपली असली पाहिजे. कारण ठाणे महापालिकेमध्ये जेवढी जागा होती, जेवढ्या आरक्षणाच्या जागा असतील, त्या आरक्षणाच्या जागेवर वेगवेगळे वेगळे प्रकल्प उभे केले. मग सगळ्यात महत्त्वाचा घनकचऱ्याचा जो प्रकल्प होता तो उभं करण्याचं सोडून तुम्ही बाकीच्यांना प्राधान्य देऊन ती प्रत्येक प्रकल्प का उभे केले? तर तुमची तुमची जबाबदारी आहे, तुमच्या जागेमध्ये तुम्ही प्रकल्प उभा करा, कचरा टाका की त्याचं मॅनेजमेंट करा, सॅग्रिगेशन करा, जे करायचं ते करा, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. पण तिकडला कचरा इकडं आला नाही पाहिजे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी जी घेतलेली भूमिका आहे त्या भूमिकेवर ठाम राहिलं पाहिजे. आणि ती भूमिका जी घेतलेली आहे ती कुठल्या पक्षाची वस्त्र हातात न घेता भूमिपुत्र म्हणूनच आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे, तर हे आंदोलन आपलं यशस्वी होईल. खरं तर C B C P C B Central Pollution Control Board आणि S P C B State Pollution Control Board ह्यांच्या नियमावलीप्रमाणे आणि सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनप्रमाणे, मी आता तहसीलदाराला विचारलं की गावं किती लांब आहेत, मागा मागे मी प्रकाशला पण विचारलं होतं. घनकचरा व्यवस्थापनाचा प्लांट जरी टाकायचा असेल, डम्पिंग नाही, प्लांट टाकायचा असेल तरी त्याच्या बाउंड्रीपासून एक किलोमीटरच्या परिसरात कुठलंही गाव येता कामा नये अशा प्रकारच्या सुप्रीम कोर्टाच्या आणि दोन्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या गाईडलाईन आहेत. आता एक तर गाव आपलं सातशे मीटरवर आलं, मग हे नियमातच बसलं, हे नियमातच बसलं की इकडे पोल्युशन डम्पिंग ग्राउंड झालं नाही पाहिजे. आणि आता राहता राहिला प्रश्न की कुठल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री आहेत आणि कुठल्या पक्षाचे नगरविकास मंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, हा विषय बाजूला करा. ते ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि जेव्हा राज्याचा कारभार ते हाकतात तेव्हा तेही पक्ष बघत नाही. आणि एखाद्या शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, भूमिपुत्रांचं आंदोलन असेल तर आपणही पक्ष बघत नाही. म्हणून त्यांचा सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे निश्चितपणाने आम्ही भूमिपुत्रांची भूमिका ही मांडून ह्या डम्पिंग ग्राउंडला स्थगिती मिळवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार, या बाबतीत काही दुमत नाही. पण सगळे प्रयत्न केल्यानंतर आज आपण सुरुवात आपण दाखवून दिली की आमचं पुढचं पाऊल काय असणार आहे. सततच आंदोलनाची भूमिका आपल्याला घेण्याचं काही कारण नाही. आपल्याला एखादी गोष्ट सहज करता येत असेल तर ती केली पाहिजे आणि जेव्हा आंदोलन करायची वेळ येईल तेव्हा ते दिबा पाटलांचं आंदोलन झालं तसं आंदोलन उभं केलं पाहिजे. कोणालाही कोणीही सांगता सांगायला लागलं नाही पाहिजे की असं आंदोलन आहे, त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आणि मग माझ्या गावात जरी हे झालं असेल तरी तुमच्याकडच्या लोकांनीही आलं पाहिजे, तर ह्या आंदोलनाला यशस्वी आपल्याला करता येईल. आणि म्हणून आपली भूमिका आज अशी असली पाहिजे की जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण वार्तालाप करून या नियमात हे तुमचं बसत नाही, त्याच्यामुळे इथून हे गेलं पाहिजे. इथे कुंदन होता गेला का? आम्ही मी जिल्हा परिषदेला सदस्य असताना दोन हजार दोनला आमच्या दापोड्याला असंच डम्पिंग ग्राउंड झालं भिवंडी महापालिकेचं. अठरा एकर जागा भिवंडी महापालिकेला राज्य सरकारने देऊन टाकली दापोड्याच्या डोंगरीतली. त्यावेळेला आम्ही अशाच प्रकारची एक संघर्ष समिती स्थापन केली, त्याचा अध्यक्ष मी होतो. सर्वपक्षीय संघर्ष समिती होती. आम्ही त्या महापालिकेच्या आयुक्तांना मी बोलवलं त्या ठिकाणी, त्यांना सांगितलं तुम्ही सांगता वास येणार नाही, मान्य, तुमचा बंगला इथे बांधा, इथे राहायला या आणि मग कचरा टाकायला सुरुवात करा. तसंच आपण ठाण्याच्या महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगू, इथे कचरा जर टाकायचा असेल, तुम्ही सांगता वास येणार नाही, आम्ही सगळी प्रक्रिया करू, तर आधी तुमची घरे इकडे बांधा, तुम्ही इथे राहायला या, तुम्ही राहून दाखवा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. येईल का राहायला कोणी? म्हणजे जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा माणूस बरोबर मागे हटतो. म्हणून आपल्या ह्या आंदोलनाची धार ही कमी होता कामा नये, याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या जे कोणी आंदोलनाच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे त्यांच्या पाठीमागे सर्व ताकदीनिशी उभं राहिलं पाहिजे. तिथं रोजगाराचा विषय झाला, जमिनीच्या भावांचा विषय झाला, आता ठीक आहे, या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो, कारण शेवटी हे डम्पिंग ग्राउंड इथं झालं तर एखाद्याला प्रोजेक्ट इथं आणायचा असेल तर तो निश्चितपणाने ह्या गोष्टींचा विचार करेल, याच्यावर परिणाम होणार आहे. म्हणजे ठाण्याचं आरोग्य हे चांगलं ठेवायचं असेल तर आपल्या आरोग्याशीही खेळतात आणि आपल्या रोजगाराशीही खेळतात, म्हणजे आपल्यावर दुहेरी अटॅक आहे. या सगळ्यातून आपल्याला सुटका करून घ्यायची आहे, म्हणून आजचा दिवस हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आंदोलनाची सुरुवात केलेली आहे, प्रकाश भोईर आहे, कोण कोण आहे त्याच्यामध्ये? विजय पाटील, रमेश शेलार, भास्कर माळी, प्रकाश भोईर आणि संदीप जाधव हे आयोजक आहेत. माझी सूचना आहे तुम्हाला, आता हे कुठलीही चांगली गोष्ट करताना आपल्या पाठीमागे किती लोक येतात याचा विचार करायचा नाही. आंदोलनामध्ये चालत राहा, ही चांगली गोष्ट आहे. उद्याच्या दिवसात तुम्ही इच्छित स्थळी पोचाल तेव्हा सगळ्या जनतेचे थवेच्या थवे तुमच्या पाठीमागे तुम्हाला उभे राहायला बघायला मिळतील, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काही तीळमात्र शंका नाही. आणि आता इकडे आपण प्रत्येकाने सांगितलं असेल, मला आता दोन सहकाऱ्यांचं भाषण तर मी ऐकलं, त्यांनी सांगितलं त्यांच्या पक्षाकडून पाठिंबा, पण मला असं वाटतं की पुढचं आंदोलन होईल तेव्हा पक्षाचा पाठिंबा न देता ज्याच्या त्याच्या नेत्यांनी ह्या आंदोलनामध्ये आपले सगळे कार्यकर्ते सहकारी कसे सहभागी होतील याच्याकडे लक्ष द्यावं. पक्ष म्हणून नाही तर भूमिपुत्र म्हणून अशा प्रकारचं आंदोलन आपण करण्याची भूमिका घ्या. आम्ही सर्व ताकदीनिशी तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या पुढे आम्ही आहोत, याच्यात काही चिंता बाळगण्याचं कारण नाही. तुमच्या पाठीशी राहून काय तुम्हाला सांगायचं लढा, आम्ही मागे आहोत असं नाही, आम्ही लढायला पुढे आहोत. म्हणजे भाषण करताना लोक बोलतात की मी तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या पाठीशी, म्हणून मी सांगितलं की आम्ही पुढे आहोत. यांनी कोणी सांगितलं असेल पाठीशी आहोत तर यांच्या वतीनेही मी दुरुस्त करतो, यांचा शब्दही दुरुस्त करतो, आम्ही तुमच्या पुढे आहोत, तुम्ही काही चिंता करू नका. आणि एवढी सगळी ताकद जर तुमच्या पुढे असली तर कोणाची हिंमत नाही इथे येऊन डम्पिंग ग्राउंडवर ठाण्यातला कचरा आणून टाकायचा.
आणि आता सगळे नियमवाली तहसीलदार बिशीलदार बघतील, मीही सगळे बघणार आहे. मागे मी यांना सांगितलं होतं या सगळ्या गोष्टी बघा. माझ्याकडे जेव्हा आले होते प्रकाश पाटील वगैरे, प्रकाश भोईर, त्याला मी सांगितलं एक किलोमीटरच्या आत किती गावं येतात हे बघा. हा, बारा गावं एक किलोमीटरच्या आत येतात. मग आता कोल्हे तुमचा रिपोर्ट देऊन टाका तुम्ही. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे, सुप्रीम कोर्टापेक्षा मोठं कोण नाही. ठीक आहे, काही तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी जेव्हा अलर्ट केली तेव्हा तेव्हा त्यांच्या निदर्शनास ही बाब आणली गेली नसेल, पण आता ते सहनशील आणि संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री होते, ते निश्चितपणाने या गोष्टीचा विचार करतील. नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री हे सुद्धा संवेदनशील आहेत. राज्याचे तिन्ही प्रमुख आहेत, हे तिन्ही प्रमुख जनतेचा विचार करून काम करणार आहेत. त्याच्यामुळे कुठल्या पक्षाच्या लोकांनी आंदोलन केलं त्याच्यामध्ये आमचं कोणी आहे की नाही, मग आमच्या लोकांना क्रेडिट मिळेल की नाही, ही भूमिका निश्चितपणाने ते घेणार नाहीत. हे भूमिपुत्रांचं आंदोलन आहे आणि भूमिपुत्रांच्या आंदोलना आंदोलन कशासाठी आहे, ते इथे राहणाऱ्या ग्रामस्थांना याचा त्रास होणार आहे, त्यांचा रोजगार जाणार आहे, भविष्यामध्ये त्यांच्या जमिनीचे दर कमी होणार आहेत. ही भूमिका घेऊन आपण जेव्हा जाऊ तर निश्चितपणाने ते आपल्याला समर्थन देतील आणि हे जे डम्पिंग ग्राउंड इथे केलेलं आहे त्याला स्थगिती देतील आणि आपल्याला न्याय देतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. म्हणून भविष्यामध्ये जेव्हा प्रकाश हे कराल पुढे काही, तर सगळ्यांशी चर्चा करा, आंदोलन करायचं की नाही करायचं, की शिष्टमंडळाच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवून घ्यायचा, आणि नाही झालं तर शेवटचा पर्याय आपल्याकडे तो असणार आहे. त्याच्या सर्व ताकदीनिशी आपण उतरून निश्चितपणाने राज्य सरकारला ती भूमिका घ्यायला लावू, कारण आपल्या ताकदी आपल्या ताकदीचा अंदाज राज्य सरकारला आलेला आहे आणि ही ताकद पुन्हा संघटित झाली तर कुणाची ताकद नाही की या ठिकाणी येऊन तो कचरा टाकेल. म्हणून मी या सगळ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा शाश्वत करतो मंचाच्या वतीने की आम्ही सर्व तुमच्या पुढे आहोत. तुम्ही अशाच प्रकारे ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे थांबेपर्यंत आपण सर्वांनी संघटित राहण्याचं काम करावं अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. त्या विश्वास आला म्हणून आता विश्वासच व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र.
अ, धन्यवाद. अतिशय सुंदर अ, मोलाचं मार्गदर्शन केलं. आताच उपस्थित झालेले शिवसेना उपनेते आदरणीय विश्वजित तळे साहेबांचं हार्दिक स्वागत. शिवसेना तालुका प्रमुख करसनदादा ठाकरे, जयजी भगत.